ते म्हणले उद्या माझे घ्या तर ते तीन घेतले आणि कॅबिनेट झाल्यावर तुमचा नाशिक आणि हे घेतलं अहिल्यानगर होतं काय पत्रकार मित्रांनो मी नेहमी सांगतो मी अतिशय स्पष्ट बोलत असतो तुम्ही कुठल्याही बातम्या कशाही पद्धतीनं चुकीच्या चालवत असता आज रायगड आणि नाशिक घेताना तिथं पालकमंत्री नाहीये त्यावेळेस असं ठरलं आमचं वरिष्ठ पातळीवर माझं मुख्यमंत्र्यांचं एकनाथराव शिंदेचं की फक्त मंत्र्यांना तिथल्या बोलवायचं कारण ही डी पी सी आहे याच्यामध्ये पुढच्या वर्षी आपल्याला वर्षभरात किती कोटी रुपये त्या जिल्ह्याला द्यायचं हे ठरतं ते कसं ठरतं तिथलं भौगोलिक क्षेत्र तिथली लोकसंख्या तिथलं पर कॅपिटल उत्पन्न तिथलं मानव विकास निर्देशांक अशा ह्या सगळ्या गोष्टी आपण एकत्र करतो आणि त्या पद्धतीनं ठरवतो मात्र मुंबई जरा राजधानी आहे त्याच्यामुळे तिथं थोडं जुक्तमाप देतो नाश नागपूर उपराजधानी म्हणून त्यालाही जुक्तमाप देतो आणि जिथं आकांक्षित जिल्हे आहेत किंवा तालुके आहेत तिथं पण आम्हाला जास्तीचा निधी द्यावा लागतो ह्या सगळ्या गोष्टी आहेत तुम्ही बघितलं तिथं टी व्हीला रायगडच्या एकाही आमदाराला बोलवलं नाही अरे पण बोलवलंच नव्हतं ना मीटिंगला मी तिथं दोन्ही मंत्री म्हणजे आपले गोगावले साहेब आणि आदिती तटकरे यांनाच बोलवलेलं होतं त्याला पालिक पालक सचिव असतात त्याला जिल्हाधिकारी असतात त्याला मुख्य कार्यकारी अध्या अधिकारी असतात त्याला डी पी ओ असतो काही बघायचं नाही काही नाही बातम्या सुरू करायच्या ही मिटिंग ही डी पी सीची जिल्ह्याचा वार्षिक आराखडा बनवण्याची मिटिंग होती त्यांच्या ऑलरेडी प्रत्येकाच्या मिटिंग होतात आणि त्या मिटिंगमध्ये ते ठरवतात त्यांना प्रत्येकाला साधारण तुम्हाला ह्या वर्षी आम्ही इतका निधी देणार आहोत आणि त्या निधीच्या प्रमाणामध्ये वीस टक्केचं तर निधीचं आम्ही बंधनच घातलं आहे की ह्या पैशापैकी वीस टक्के रक्कम अशी अशी खर्च केली पाहिजे यंदा वर्षी मी त्याच्यामध्ये दिव्यांगांना एक टक्का रक्कम डी पी सीची खर्च करायला सांगितली इतके दिवस आपल्याकडे एकोणीस टक्के होते कसे एकोणीस टक्के होते पाच टक्के महसूलला होते पाच टक्के शिक्षणला होते दहा टक्के झाले तीन टक्के पाच टक्के नाविन्यपूर्ण योजनेला होते पंधरा झाले नंतर तीन टक्के ह्याला होते मला वाटतं शिक्षण ग्रह ग्रहला होते असे अठरा एकोणीस टक्के होते आणि आज वीस टक्क्याची ऑर्डर काढली एक टक्क्याची दिव्यांग कारण तोही वर्ग मोठा आहे त्यांनाही डी पी सीच्या निमित्तानं काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतील तर त्या तिथं राबवता आल्या पाहिजेत अशा प्रकारचा निर्णय आपण झाला आणि त्या सगळ्या मिटिंग केल्यानंतर सगळ्या मिटिंग संपून आज माझा इथला दिवस असतो पार्टी कार्यालयात पण आज गर्दीच इथं इतकी प्रचंड होती मी बऱ्याच जणांच्या शिष्टमंडळांना सुरुवातीला आतमध्ये भेटलो परंतु नंतरच्या काळात माझ्या लक्षात आलं कारण माझी आज सात वाजता सगळ्या राष्ट्रवादीच्या आमदारांची आणि मंत्र्यांची सगळ्या म्हणजे ज्यांना उपस्थित राहता येऊ शकतं त्यांना नाहीतर पुन्हा ब्रेकिंग न्यूज सुरू व्हायची हा आला नाही तो आला नाही तो आमका झाला तो तमका झाला तसं नाही त्यानिमित्तानं सात दिवसाचं साधारण प्रत्येकाचं सा कामकाजाचा सा आढावा घेता येतो संघटनेला काय करायचं त्याच्याबद्दलच्या सूचना करता येतात आमदारांची काय अपेक्षा आहे ते ऐक ऐकून घेता येतं आणि एक गेट टुगेदरसारखं आम्ही एकत्र बसतो आणि अशा पद्धतीनं आमचा दर आठवड्याचा तो मंगळवारचा दिवस ठरलेला आहे अर्थात सात वाजलेत आता तिकडं चाललो आहे परंतु आपल्याला न बोलता गेलं असता तरी दादा आमच्याशी बोलले नाही दादा रागवले दादा निघून गेले सुरू व्हायच्या त्याकरता म्हणलं तुम्हालाही रिस्पेक्ट दिला पाहिजे तुम्ही तुम्ही दिवस दिवस अक्षरशः कोणतरी बोलावं कोणीतरी बोलावं वगैरे करत असता दुसरी गोष्ट काल बघा जे पेपरला आलं कदाचित राधाकृष्ण विखे पाटील बोलले असतील परंतु सांगली जिल्ह्यामध्ये आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आलमट्टीच्याबद्दल काही वेगळ्या बातम्या तिथं सोडण्यात आल्या वास्तविक तसं नाही आज कॅबिनेटमध्ये चर्चा झाली आलमट्टीच्याबद्दलची उंची वाढवत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये कोल्हापूर आणि सांगली आणि त्या परिसराला बॅकवॉटरच्या पाण्याचं अडचण होणार नाही अशा पद्धतीची आपली भूमिका आहे आणि म्हणून आपली उंची वाढवायला आपला विरोध आहे त्या संदर्भामध्ये आपण अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून आहोत परंतु बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या आता काय होतं प्रत्येक आम्हाला पण भरपूर सकाळपासून कामं असतात तुम्हालाही माहिती आहे की मी तर सकाळी नऊ वाजता मंत्रालयामध्ये येणारा मंत्री आहे आणि त्याच्यामुळे इतकी कामं असतात इतकी कामं असतात पर जास्तीत जास्त शिष्टमंडळांना भेटावं ना ना नागरिकांनाही भेटावं ना म्हणणंही ऐकून घ्यावं त्यांचे प्रश्नही सुटावेत जी अपेक्षा त्यांच्या